हे एपिसोड पाहिल्यानंतर या तीन कावळ्यांची एक मीटिंग झाली. मीटिंग झाल्यानंतर त्याच्यातला एक कावळा म्हणला, मला निवडणूक लढवायची. त्यामुळं साहजिक डोम कावळा गोविंद जाधववर वेळ आली का माझ्या प्रश्नाला उत्तरं द्यायची. कारण काय होतं, हे चोरी करताना ना आपले पहिले पेपर्स वगैरे या चोरांनी पहिले नीट करावेत, असं माझं गोविंद जाधव आणि जी टोटल टीम आहे त्या टीमला विनंती आहे का ठीक आहे, चोरी चोरी करा पण पहिले पेपर. 17,52,000चं शेणखत कुठल्या महिन्यात वापरलं आहे? ऑक्टोबर महिन्यात वापरलं आहे. तू काम चालू करतोय 14 डिसेंबरला. अरे मग तुझ्या काकाने केलं तर का गोविंद जाधव काम चालू व्हायच्या आधी शेणखत टाकतात? कुठलं कृषी तंत्रज्ञान तू वापरतो? 1च लाखाचं शेणखत वापरलं आहे, बाकी सगळं गोविंद जाधव आणि राहिलेल्या कावळ्यांनी ते खाण्याचा महाप्रताप केलेला आहे. तुला आज ठामपणे सांगतो, जर उद्या तुझी चौकशी लागली ना, ह्या गाळ्याच्या ह्याच्यात फक्त तू सुटून दाखव. आणि तू हे जे बिल दिले ना, हे कुणाला दिले हे काय आम्हाला माहीत नाही का? मला माहिती होता हा बोलता पोपट छोट्या आरोपाला पटकन बोलणार. मी जर पहिलाच 30 कोटीचा आरोप केला असता तर हा पुढं आला नसता. त्यामुळं याला समाजाचा कोणी तुझं म्हणणं विरोध केला, तो ऑलरेडी तर दर्ग्या आणि याच्याहून तर मुस्लिम समाजात आणि हिंदू समाजात वाद लावलेलाच आहे. तुला आता लिंगायत समाजात आणि हिंदू समाजात पण वाद लावायचा आहे. जर सांगत होता 4-10 फूट तू सरकू शकत होता, पण तुला सरकवायची नव्हती. तुला एकाच कॅबिनची 2 बिलं काढायची होती. त्यासाठी तू मला याच्यातच तुला दाखवायचं होतं की तू किती तुच्छ माणूस आहे का तू स्मशानभूमीतसुद्धा खातो. म्हणून याची सुरुवात मी तिथून केली होती. हे तुला माझं स्पष्ट म्हणणं आहे, तू चुकीच्या गावात पाय ठेवला आहे. हे स्वर्गीय किसनराव बाणखेले, माजी आमदार शिवाजीदादा बेंडे पाटील अशा लोकांनी या गावात काम केलेल्या लोकांचं गाव आहे. इथं कुणाचे दादागिरी ना अधिकाऱ्याची तर अजिबात चालत नाही. आणि मी ह्या गावात अशी उदाहरणं बघितली का ही घरपट्टी वसूल करण्यासाठी गोविंद जाधव तो वरद थोरात, नगरपंचायतचे 2-4 निवडक कर्मचारी सर्वसामान्य मनसरकरांची अशी पिळवणूक करतात, ही पठाणी वसुली करतात. मी आज का बोलतो तळमळीने, कारण ही माझी चूक आहे. मी आज जाहीर कबूल करतो की मंचर नगरपंचायत करण्यामध्ये सगळ्यात पहिला जर कोण आरोपी असेल ना तर मी दत्ता गांजाळे. कारण मी हिला माहिती नव्हतं की 200-250 किलोमीटर लांबून येणारा गोविंद जाधवसाठी हे चराईचं कुरण होईन, ठराविक लोकांना हाताशी धरून हा हे गाव लुटायचा कार्यक्रम करीन हे मला माहिती नव्हतं. म्हटलं असेल का तू 4 लोकं विकत घेतली, गोविंद जाधव तू गाव विकत घेतलं नाही, तुला हे गाव विकत घ्यायला पुनर्जन्म घ्यावा लागेल तेव्हा. आणि माझं तुला ओपन चॅलेंज आहे. काल लय 2 लाख 2 लाख नाचित होता ना, तुला 2 लाख रुपये मी देतो. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मी स्टेज टाकतो, मी गावात दौंडी पेटवतो. तालुक्यातील आमदार असतील किंवा माजी खासदार असतील, या दोघांनाही आपण बोलून घेऊ आणि या दोघांच्या उपस्थित एक मंचरकरांची आमसभा लावू. मी जे कागद नाचवतोय ती कागदं जनतेसमोर ठेवतो. मी प्रश्न विचारतो, काही गावातील नागरिक तुला जनता प्रश्न विचारील आणि जर तू आमच्या, माझ्या आणि जनतेच्या प्रश्नाची जर तू प्रामाणिक आणि सगळी व्यवस्थित उत्तरं दिली तर मी तुझी जाहीर माफी मागेल. मंचरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात माफी मागून नाही थांबणार, तर तुझ्या हातात ते 2 लाख रुपये देऊन मी घरीसुद्धा जाईन. फक्त बनवाबनवी करू नको. आणि मला माहिती आहे तू एकदम डॅशिंग माणूस आहे आणि तू माझं हे आव्हान 100% स्वीकारणार.